आपण पाहत आहात T-BALAJI News.
Dwarkadhish मंदिर, विजापूर रोड, सोलापूर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शास्त्रज्ञ, भारत गौरव अवॉर्ड फ्रान्स सिनेटद्वारा सन्मानित व बेस्ट सायंटिस्ट अवॉर्ड लंडन पार्लमेंटद्वारा सन्मानित विश्वप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर एस कुमार यांनी आपल्या शरीरातील अग्नाशय आणि इन्सुलिनचा स्राव कमी झाल्याने रक्तातील ग्लुकोजचा स्तर सामान्यपेक्षा जास्त होतो, तेव्हा त्याला डायबिटीस म्हटले जाते. इन्सुलिन हे एक हार्मोन आहे जे पचन ग्रंथीद्वारे तयार होते आणि जेवणाला ऊर्जेत रूपांतरित करण्यासाठी इन्सुलिन अत्यावश्यक असते. या हार्मोनशिवाय आपले शरीर शुगरची मात्रा नियंत्रित करू शकत नाही. या स्थितीत आपल्या शरीराला जेवणातून ऊर्जा मिळवणे अतिशय अवघड जाते. जेव्हा ग्लुकोजची वाढलेली मात्रा रक्तामध्ये नियमित राहते, तेव्हा शरीरातील अनेक अंगांना नुकसान होण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यात डोळे, मेंदू, हृदय, धमन्या आणि मूत्रपिंडांचा समावेश प्रामुख्याने होतो, असे त्यांनी सांगितले. तसेच शारीरिक परिश्रम न करणे, मानसिक तणाव आणि डिप्रेशन, गर्भावस्था, औषधाचा दुष्परिणाम, चहा, दूध, कोल्ड्रिंक्स आणि गोड पदार्थाचे अतिसेवन, धूम्रपान आणि तंबाखूचे सेवन ही शुगरची प्रमुख कारणे, असे यावेळी त्यांनी सांगितले. भारतातील नव्वद टक्के नागरिक डायबिटीस नसतानाही मधुमेहाचे उपचार घेत आहेत. त्यासाठी रक्तातील वाढलेल्या साखरेला डायबिटीस समजू नका, या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात सोलापूर शहरातील स्त्रियांनी व नागरिकांनी, सर्व रुग्णांनी मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी माजी उपमहापौर राजेश काळे, केतनभाई शहा, डॉक्टर जी के देशमुख, राजेंद्र हजारे, विठ्ठलदास सोनी, माऊली पवार, डॉक्टर भाग्यश्री, डॉक्टर दीपा, डॉक्टर अरविंद आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन Mind N L P and wellness coach Nanasaheb Sathe. तसेच नागरिकांच्या सेवेसाठी अप्रोप्रिएट डाएट थेरपी सेंटरची सुरुवात आता सोलापूरमध्ये झालेली आहे. सिटी टॉवर पॉईंट पाच मजला, शॉप नंबर पाचशे नऊ, V I P road, city hospital समोर, सोलापूर या ठिकाणी सर्व रुग्णांसाठी सेवा सुरू केली आहे.
आपण पाहत आहात T-BALAJI News.